नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कांदा भाव अपडेट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या व्हिडिओमध्ये आपण ऑल महाराष्ट्रातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा भाव पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, कांदा भावामध्ये परत एकदा बाजार समित्यांमधून सुधारणा होत आहे. तर संपूर्ण कांदा भावाविषयी जाणून घेण्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कांदा भाव जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरच पाहायचे असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन ही दाबा, जेणेकरून रोजचे कांदा भाव तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तसेच हे भाव कालचे म्हणजेच 8 ऑगस्टचे आहेत. तर बाजार समिती सोलापूर, आवक आलेले आहे 14,586 क्विंटलची, किमान दर आहे 500 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3300 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2450 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे कळवण, आवक आलेले 19,600 क्विंटलची, किमान दर आहे 1300 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 3485 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 2900 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव सायखेडा, आवक आलेले 2431 क्विंटलची, किमान दर आहे 2000 रुपये ते जास्तीत जास्त दर आहे 4011 रुपये आणि सर्वसाधारण दर आहे 3100 रुपये. तरी आपण जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असला व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. धन्यवाद.